जीपीएस रिन्यूअल प्रक्रियेत सातत्याने होत असलेल्या विलंबामुळे शहरासह जिल्ह्यातील शेकडो वाहनधारक अडचणीत आले आहेत. प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून वाहन फिटनेस प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जीपीएस रिन्यूअल आवश्यक असते. मात्र रिन्यूअल प्रक्रिया वेळेत पूर्ण न झाल्याने संबंधित वाहनांना फिटनेस प्रमाणपत्र मिळत नाही. यामुळे ही वाहने रस्त्यावर उभी राहतात, वाहतूक थांबते आणि वाहन मालक व चालकांना दररोज आर्थिक नुकसान सहन करावे लागते आहे. रस्ते सुरक्षा उपकरण विक्रेता संघटनेच्या वतीने प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांकडे सादर केलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सध्याची परिस्थिती अत्यंत गंभीर असून याचा थेट फटका वाहतूक व्यवसाय, मालवाहतूक सेवा तसेच प्रवासी वाहतूक क्षेत्राला बसत आहे. फिटनेस प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे अनेक वाहनधारकांचे दैनंदिन उत्पन्न बंद झाले असून त्यांना केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक ताणही सहन करावा लागत आहे. जीपीएस रिन्यूअल प्रक्रिया तातडीने सुरू करण्यात यावी, ग्राहकांना वेळेत सेवा मिळावी आणि वाहनांचे फिटनेस प्रमाणपत्र कोणत्याही अडथळ्याशिवाय देण्यात यावे, अन्यथा रस्ते सुरक्षा उपकरण विक्रेता संघटनेच्या माध्यमातून उपोषणासारखे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
शिवराय, जय जिजाऊ. आम्ही आता RTO office ला आलेलो आणि इथे काही गाड्यांचे फिटनेस थांबलेले आहेत. त्याचं कारण आहे VLTD, जे निर्भया प्रोजेक्टमधून नवीन जी स्कीम राबवलेली आहे शासनाने, त्या शासनाच्या अनुषंगाने यांनी काही कंपन्यांना अप्रूव्हल दिलेलं आहे आणि काही कंपन्यांना अप्रूव्हल देऊनसुद्धा त्यांना ब्लॉक करून ठेवलेलं आहे. त्याचं कारण आम्ही विचारायला आलं असता ते कारण काय देण्यास नाकारत आहेत. तरी या गाडीवाल्यांचं नुकसान खूप होतं आहे आणि त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.